मुंडे कंपनीच्या गोलंगीनं आणि त्यावर असलेल्या ह्या लिंबाच्या वृक्षानं सोनेगावच्या अनेक पिढ्या पाहिल्या. गोलंगीनं तर सोनेगावच्या निर्मितीपासूनच ही गोलंगी आहे, पण या वृक्षानं सुद्धा सोनेगावच्या 3-4 पिढ्या पाहिल्या असतील असं नक्की वाटतं. या वृक्षाची फांद्या छाटून छाटून आज त्याची काय अवस्था झालेली आहे बघा, फक्त एक असं वाकडंसं झाड राहिलेलं आहे. आणि ह्या झाडावर क्लासमेट ग्रुपच्या सदस्यांनी ज्याप्रमाणे आपण लहानपणी झाडावर चढून मस्ती मौज मजा करत होतो, मौज मजेचं वय नसतं आणि मस्ती करायचं देखील वय नसतं. माणूस म्हातारा होत नाही, तो जसजसा अनुभवानं तरुण होत जातो तसं क्लासमेट ग्रुपचे सर्व सदस्य या वृक्षावरच्या मोहिमेसाठी, वृक्षप्रेमावरच्या मोहिमेसाठी, वृक्ष संवर्धनाच्या मोहिमेसाठी आज या वृक्षावर चढून वृक्षाचा नाना प्रकारे विविध प्रकारे ज्याप्रमाणे मनुष्य आपल्या आयुष्यात आनंद घेत असतो त्याप्रमाणे हे एक आनंद घेण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी या ठिकाणी गोलंगीच्या लिंबाच्या वृक्षावरती केलेला आहे. आणि त्यासाठी खास आम्ही अभिनंदन करू इच्छितो मुंडे अँड कंपनीचे नानासाहेब मुंडे यांचं, कारण त्यांच्या प्रेरणेशिवाय आम्ही या गोलंगीवर चढूच शकलो नसतो. त्यांनी या ठिकाणी आम्हाला परवानगी दिली गोलंगीवर चढण्याची आणि हा निसर्गाचा सोनेगावमध्ये जो एक अद्भुत असा निसर्ग आम्हाला लाभलेला आहे. आमचं भाग्य आहे सोनेगावकरांचं की आम्हाला हा निसर्ग लाभलेला आहे आणि ह्या निसर्गाच्या आनंदासाठी आम्ही या ठिकाणी सकाळ सकाळ या ठिकाणी जमलेलो आहोत. यानंतर चंदू पाटील यांचे चिरंजीव अरविंद गोपने दोन शब्द बोलणार आहेत, तरी सर्वांनी ऐकून घ्यावं.
घोषणा द्या, घोषणा.
आई
विकास विकास कांबळे बोलतील.
झाडे लावा.
झाड देतं फळ फुल, झाड देतं फळ फुल, झाड देतं आबाळ माया, झाडासाठी जग माणसा नाही जाणार जीवन वाया. झाडासारखा मित्र तुला रे सांग दुसरं कोण आहे. झाडात झाड तुझं आणि त्याचं सुंदर असं भविष्य पाहे. थकलास भागलास कधी उन्हातून, डोंगर वाटा घाट चढून ये, सुखाची रे मिळेल तुला झोप, कुशीत त्याच्या झोप जाऊन ये. मित्रांनो, झाड आहोत तर आपण आहोत. झाड आपल्याला फळ फुल देतं, त्यासोबत शुद्ध हवा देतं. इतक्यापर्यंत आपण मर्यादित नाही राहत, त्या झाडाचं संवर्धन करणं हे आपलं काम आहे. त्यासाठी आमचा ग्रुप हा तुम्हाला संदेश देत आहे की झाडाचं संवर्धन करा. आणि माझे प्रत्येक मित्र आज एक झाडाविषयी एक घोषणा देईल झाड संवर्धनाची.
यानंतर गणेश गादेकर आपले दोन शब्द बोलणार.
हा, एवढा.
झाडे लावा, झाडे जगवा.
उतरा.